बाईपण भारी देवा आणि झिम्मा 2च्या भव्य प्रतिसादानंतर जिओ स्टुडिओज प्रस्तुत आणि ज्योती देशपांडे निर्मित एक धम्माल आणि तेवढाच हृदयस्पर्शी गोष्ट असलेला सिनेमा 1 2 3 4 हा लवकरच आपल्या भेटीला येणार आहे. हा चित्रपट प्रेक्षकांना निखळ मनोरंजन देणार असून हलक्या फुलक्या विनोदाची मेजवानी यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तरुण पिढीच्या आयुष्यात प्रेम, लग्न आणि त्यानंतर येणाऱ्या गोष्टींचा प्रवास कसा असू शकतो याची खोचक पेरणी या सिनेमात केलेली आहे. याबरोबरच दमदार कलाकारांची टीम या चित्रपटाची जमेची बाजू ठरणार आहे. vaidehiparshurami, NipunDharmadhikari, MrunalKulkarni, Hrishikesh Joshi, Satish Alekar, Shaila Ghanekar हे सर्व कलाकार या चित्रपटात आपल्याला पाहायला मिळतील. या चित्रपटात निपुण आणि वैदेही ही जोडी पहिल्यांदाच आपल्याला एकत्र पाहायला मिळणार आहे. आणि महत्त्वाचं आकर्षण म्हणजे फोकस इंडियन या नावाने प्रसिद्ध असलेला सोशल मीडियावरचा इन्फ्लुएन्सर करण सोनवणे प्रथमच या चित्रपटाद्वारे मराठी सिनेमात पदार्पण करतोय. आणि या सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे मुरांबा या बहुचर्चित चित्रपटानंतर वरुण नार्वेकर हा हुरहुन्नरी दिग्दर्शक 1 2 3 4 हा एक मजेशीर आणि आगळा वेगळा चित्रपट घेऊन आपल्या भेटीला येतोय. चित्रपटाबद्दल जेव्हा वरुण नार्वेकरशी बोलता आलं तेव्हा तो म्हणाला की नुकतंच लग्न झालेल्या समीर म्हणजेच निपुण आणि सायलीला म्हणजेच वैदेहीला आयुष्याकडून एक मोठं सरप्राईज मिळतं आणि यामुळे सुरुवातीला त्या दोघांनाही प्रचंड आनंद होतो, पण नंतर हळूहळू त्याचं टेन्शनही जाणवायला लागतं. आता हे सरप्राईज नेमकं काय आहे ते लवकरच मूवीच्या प्रमोशनमधून प्रेक्षकांना कळेल. लग्न झालेल्या जोडप्याच्या आयुष्यात येणारा हा अनोखा ट्विस्ट बघायला सर्वांना नक्कीच आवडेल असंही तो म्हणाला. या चित्रपटाची कथा, पटकथा आणि संवाद NipunDharmadhikari आणि वरुण नार्वेकर यांची आहे. जिओ स्टुडिओ सोबतच या चित्रपटाची निर्मिती रणजित गुगळे, केयूर गोडसे, NipunDharmadhikari आणि त्याबरोबरच नीरज बिनीवाले यांच्या बहावा एंटरटेनमेंट आणि 16x64 यांनी केली आहे. आजच्या तरुण पिढीसोबतच सर्वच वयोगटातील प्रेक्षक वर्गासाठी जिओ स्टुडिओचा 1 2 3 4 हा चित्रपट धम्माल मनोरंजनाची मेजवानी ठरेल एवढं मात्र नक्की. या सिनेमाचा ट्रेलर तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा.